शिरपूर ते शिंदोला मार्गावरील कोळसा वाहतुकीमुळे रस्त्यांची दुरवस्था, विद्यार्थी व नागरिकांचा जीव धोक्यात. खांदला ग्रामस्थ व विद्यार्थ्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना दिले निवेदन. यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यात शिरपूर ते खांदला मार्गावरील रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. वेकोली वणी एरियामधून होणाऱ्या कोळसा वाहतुकीमुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून या मार्गावरून दररोज ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांना व सामान्य नागरिकांना अक्षरशः जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. या समस्येच्या पार्श्वभूमीवर खांदला गावचे सरपंच हेमंत गौरकर यांच्या नेतृत्वाखाली गावातील विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी वणी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयात धाव घेतली. त्यांनी रस्त्याच्या दुरवस्थेविरोधात ठाम भूमिका घेत लेखी निवेदन सादर केले. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी केली की रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवून योग्य दुरुस्ती करण्यात यावी, तसेच कोळसा वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यात यावे, जेणेकरून शाळकरी विद्यार्थी, शेतकरी व नागरिक सुरक्षितपणे प्रवास करू शकतील. यावेळी उपविभागीय अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरात लवकर कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले.
मी राहणार खांदला इथली आहे. आमच्या गावातील रस्ता शिरपूरपर्यंतचा पूर्ण खराब आहे. आमचं शैक्षणिक याच्यानुसार नुकसान होतात. तिथून जे रस्ता जातात त्या आम्हाला तिथं नुकसान होते. जाता जाता ट्रॉफिक पडतात तर लेट होते शाळेत. आम्हाला शिक्षक मग वर्गात बसून येते, त्याच्याकरता आमचं शैक्षणिक नुकसान होते.
तर आज उपविभागीय अधिकारी यांच्याकडे आले तर ते त्यामध्ये त्यांनी का तुम्हाला उत्तर दिलं?
आम्हाला ते WCLवाले जे आहे ना, त्यांनासुद्धा आम्ही सांगितलं आहे, पण ते त्यांनी पण लक्ष देत नाही आमच्याकडे.
तर अधिकारी आज का बोलले तुमच्यासोबत?
करू म्हणत होते, आता काय ते बघू.
राहणार गोपालपूर येथील आहे. आमच्या इथं रस्ता खूप खराब आहे आणि आम्हाला 2 तास तिथंच राहावं लागते. तिथं ट्रॅफिक खूप जाम होतं, कारण आम्ही शाळेत गेलो तर आम्हाला शिक्षक शाळेत घेत नाही आणि आम्हाला परत गावला जावं लागतं. तरी आम्ही असे म्हटले तर आमची मागणी स्वीकारावं आणि छान रस्ता बनवा.
सरकार खांदला सरपंच. आज विद्यार्थ्यासमेत आम्ही उपविभागीय अधिकारी साहेब यांना वेकोलीचं जे काही जड वाहतूक मुंगोली मार्गे शिरपूर, सारगाव चौकी, शिंदोला मार्गे घुगुसला रेल्वे सायडिंगला जात आहे. अशा परिस्थितीमध्ये शिरपूर ते आबाई फाटा या रस्त्याची अतिशय दैनंदिन अवस्था झालेली आहे. अशा याच्यामध्ये दैनंदिन अवस्था झाल्यामुळे तेथील विद्यार्थी खांदला गावातील, गोपालपूर गावातील, बोरगाव गावातील आणि सभोवतालच्या जे काही 8-10 गाव आहे या सगळ्या भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊन राहिलेलं आहे. कारण हे सगळं करत असताना जेव्हा त्या रस्त्याला मोठे मोठे खड्डे पडलेले आहे, हे खड्डे अजूनपर्यंत वेकोलीच्या मार्फत बुजवण्यात आलेले नाही. परंतु जेव्हा एखादी वेकोलीचा जड कोळशाची वाहतूक करणारा ट्रक आहे तो रस्त्यामध्ये बंद पडतो, अशा परिस्थितीमध्ये दोनही बाजूनं 100-100 ट्रक असे थांबले जाते. तेव्हा वेकोलीमधून तेव्हा जे गावातील ॲटोनी किंवा बसनी जाणारे जे विद्यार्थी आहेत ते शेवटपर्यंत शाळेमध्ये पोहोचू शकत नाही. अशा परिस्थितीत ते जेव्हा उशिरा शाळेत जातात तेव्हा त्या विद्यार्थ्यांना त्यांचे टीचर्स लोक आहे ते वर्गात घेत नाही, त्यांना घरी वापस पाठवतात. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचं शिक्षणाचं नुकसान वेकोलीच्या चुकीमुळे होत आहे. याकरिता आज आम्ही विभागीय अधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. येत्या 6 दिवसात जर त्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही त्याच गड्ड्यामध्ये या सगळ्या विद्यार्थ्यांसह बसून शाळा तिथं भरवू, अशी मी या ठिकाणी आपल्या उपविभागीय अधिकारी साहेबांना विनंती केली आहे की तुम्ही लवकरात लवकर तो प्रश्न सोडवावा. आणि त्यांनी आश्वासन सुद्धा केले आहे की 1-2 दिवसापूर्वी आमची बैठक झाली आहे वेकोलीशी आणि पोलीस स्टेशनच्या लोकांशी बैठक झालेली आहे आणि येत्या 1-2 दिवसात त्याचा तोडगा नक्कीच निघेल असं उपविभागीय अधिकारी साहेब यांनी आश्वस्त केलेलं आहे.
प्रवेश देणे सुरू आहेत. NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA BCom Com life long learning and extension certificate course in cashier Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ अहमद लेआउट विठ्ठलवाडी वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.